पाटी भरून धुणं बघितल्यावर तुम्हाला ओळखू आलंच असेल की दसरा काढलेला आहे. तर आज आमोशा आहे, त्यामुळे आईनं दसरा काढला आहे आणि माझ्याकडं ही धुणं धुवून घ्यायला चालू आहे. सकाळी 7 वाजता मोटरची लाईट आलेली आहे आणि हे उचल की आपट, धर उचल की आपट, हे कामगिरी सुरू होईल थोड्या वेळात.
टाक तिकडच्या पाठीत आता.
आता ते एन्जॉय करा तुम्ही, भेटूया पुढं. हे ब्लँकेट आहे माझं, त्यामुळं ह्याला पर्सनली मी लय आपटू आपटून लय खांगाळून खांगाळून धुलेलं आहे. जर ब्लँकेट असं घेताना वाटतंय लय हलकं, बरं एकदा पाण्यात भिजलं का नाही मरणाचं वजं होतंय ते आता, आणि उचलायला येत नाही आणि काय लय वजं होतंय ते. घडी डिटर्जंट पावडर पहिले इस्तेमाल करे फिर विश्वास करे, ही बाय जाहिरात बारक्या मरापासून ऐकलेली आहे.
पायानं तुडव थोडं थोडं.
पाठी दगडात आहे का? शेवटी झालं बाबा एकदा हे असं बाज भरून बाजार सुद्धा बशीन इतकं धुणं धुवून झालेलं आहे. आता ह्याला टाइम आहे वाळू घालायची. आपल्या माळीवर म्हणजे घराच्या वर एक मरणाचं जागा आहे, तिथे नेऊन वाळू घालायला सुरू केलं. पूर्ण घर भरलेलं आहे कापड वाळू घालून. ही कालची मका.
बाग आणि ही आपली मोठी बाग. आभाळ भरून आली तुरली. धुणं धुवून वाळू घालून झाल्यावर हे असं आउटफिट म्हणजे असा पोशाख जे निवडला आहे, तर आज एक महत्त्वाचं आणि एकदम इंटरेस्टेड काम आहे आपल्याला बागेत. तुम्हाला पण ही बघितल्यावर खूप आवडेल. ते पुढे दाखवतो मी काय काम आहे, तोपर्यंत ही असा पोशाख लावून घेऊ. हेडफोन महत्त्वाचं आहे. गाणी ऐकल्याशिवाय काम कसं कडलं जायचं, गाण्याशिवाय काम उरकत नाही आपल्याला. गाणं लावायचं मस्तपैकी, असं मास्क तोंडाला लावून घ्यायचा आणि आपल्याकडे एक बारका गॉगल आहे. मस्तपैकी लावायचा, एकदम रगील दिसला पाहिजे. इकडं बघ बघू अंगाशी. तर या मशीनीचं नाव आहे ग्रास कटर. हे आपल्याला बागात मारायचं आहे. बेडवर जरा गवत आलेलं आहे भरपूर, ते मारून घेतलेलं औषधानं त्यानं गेलं नाही, पण गवात वाळून गेले. आता गवात वाळलेलं कट करायला मस्तपैकी येते आणि असे एकदम स्वच्छ पद्धतीने गवत कट झालेलं आहे.
चांगलं झालंय अरे, चांगलं स्वच्छ केले.
मी कटाळा आला म्हणून जरा पडलो होतो, आईने शूट केले हे.
होय, एकदम लाईनीनं पाक केले.
2-3 लाईनी झाले तर जरा ऊन पडले भरपूर म्हणून बास केले. मशीन अडकवली. आता जरा 4-5 वाजता नाही मी थोडी विश्रांती घ्यायची. आता लई दिवसातून सुरुवात केली. एक आजचा दिवस थोडा कटाळा येते, दुसऱ्या दिवशी कान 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 बिर्री सुरू होते, काय अडचण येत नाही.